संध्याकाळी चालता चालता अचानक 65 वर्षीय सुधीर यांच्या छातीत कळ आली. समोरच्याच खोलीत बसलेल्या अर्जुनने वडिलांना जमिनीवर कोसळताना पाहिलं आणि एकच आक्रोश उठला. त्यांची पत्नी रमा, मुलगा अर्जुन आणि वृद्ध आई हे त्यांचं विश्व होतं. दवाखान्यात घेऊन जाण्याच्या प्रयत्नातच ते निघून गेले. डॉक्टरांनी मृत्यू जाहीर केला. शरीर तिथेच होतं, पण आत्मा मात्र अजूनही उपस्थितच होता आणि त्यालासुद्धा हे कळत नव्हतं. सुधीरचा आत्मा कुठेतरी संमिश्र अवस्थेत तरंगत होता. त्याला हे समजत नव्हतं की लोक इतके रडत का आहेत? आपणच तर इथे उभे आहोत, मग रमा इतकी विव्हळ का? अर्जुन गोंधळलेला का? आणि आई तर जागच्या जागी ढसाढसा रडत बसलेली. सुधीर त्यांच्यासमोर उभा राहून बोलू पाहत होता, अगं रमा, मी इथेच आहे, बघ ना, तू घाबरू नकोस. पण त्याच्या शब्दांना कोणताच प्रतिसाद मिळत नव्हता. तो त्यांच्या आजूबाजूला फिरत होता, एकेकाच्या चेहऱ्यावर हात ठेवायचा प्रयत्न करत होता, पण त्याचा स्पर्श कुणालाच जाणवत नव्हता. हे काय चाललंय? तो स्वतःशीच बोलू लागला. मी मेलो, पण मला काहीच झालं नव्हतं ना? फक्त थोडी चक्कर आली होती. मी काहीच समजू शकत नाही. त्याचं मन गोंधळलं होतं. त्याने स्वतःकडे पाहिलं. शरीर नव्हतं, पण एक हलकं भाससमान रूप होतं. भिंती पार करू जाऊ शकणारं, पण आप्तांपर्यंत पोहोचू न शकणारं. रमाच्या ओल्या डोळ्यांतून वाहणाऱ्या अश्रूंनी त्याचं काळीज हेलावून गेलं. ती त्याचं छायाचित्र उराशी धरून म्हणत होती, अशी वेळ न येता तू गेलास. अजून खूप काही बोलायचं होतं. आणि अर्जुन शांतपणे तिचा हात धरून बसलेला होता. सुधीरचा आत्मा त्यांच्याभोवती फेऱ्या मारत होता. तो किंचाळत होता, अर्जुना, मी इथेच आहे. आई, रडू नकोस, मी कुठे गेलो नाही. पण त्याचा आवाज हवेत विरत होता. तो एक वेगळाच गोंधळ अनुभवत होता. एका बाजूला त्याच्या मृत्यूची वास्तविकता स्वीकारायला त्याचं मन तयारच नव्हतं आणि दुसऱ्या बाजूला प्रियजनांचा विलाप त्याच्या चेतनेवर गारूड करत होता. सुधीरची आई कोपऱ्यातील देवघरात बसून रामरक्षा म्हणत होती, पण तिच्या प्रत्येक ओवेमध्ये हताश वेदना मिसळलेल्या होत्या. आत्मा त्या शब्दांमधून तिची तडफड अनुभवत होता. त्याला वाटलं की आईच्या पाठीवर हात ठेवावा आणि म्हणावं, आई, मी इथेच आहे. पण त्याचं अस्तित्व आता त्या पलीकडचं झालं होतं. सुधीरचा आत्मा घरभर भटकत राहिला. रमा झोपलेल्या खोलीत, अर्जुनच्या टेबलाजवळ, आईच्या देवासमोर. तो त्या प्रत्येकाच्या आजूबाजूला होता, पण कुणीच त्याला पाहू शकत नव्हतं. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्री कृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
पहिली रात्र, त्याच्या मृत्यूची रात्र, त्याच्यासाठी अत्यंत असहाय्यतेची होती. हे काय सुरू आहे, का सुरू आहे आणि पुढे काय होणार आहे त्याला काहीही समजत नव्हतं. आत्मा अजूनसुद्धा शरीराच्या जगात अडकलेला होता. त्याला अजूनही वाटत होतं की एक विचित्र स्वप्नावस्था आहे जी लगेच संपून जाईल. पण हळूहळू त्याला जाणवायला लागलं की ही एक नवीन सुरुवात आहे. सुधीरच्या आत्म्याला आता हळूहळू वास्तवाची जाणीव होऊ लागली होती. कालपर्यंत त्याला वाटत होतं की तो केवळ एक स्वप्न अनुभवतो आहे. पण आज त्याला ते स्वप्न नाही, तर एक कटू आणि अटळ सत्य वाटू लागलं होतं. शरीराची गरज नसतानासुद्धा त्याला आतून थकवा जाणवत होता. वेदना नव्हत्या, पण भावनांची सळसळ वाढत होती. तो अजूनही तसाच घराभोवती फिरत होता. पाहता पाहता 2 दिवस उलटून गेले. सुधीरचा मृतदेह अग्नीला सोपवण्यात आला. रमा अश्रूंनी भिजलेला चेहरा लपवत उरलेल्या विधी पार पाडत होती. अर्जुन अजूनही गोंधळलेला होता. आईच्या डोळ्यात पाणी सुकलं होतं, पण हृदय कोसळलेलं होतं. सुधीरचा आत्मा त्यांच्या प्रत्येक हालचालीकडे पाहत होता. त्याच्या मनात एकच विचार सतत घोंगावत होता, मी इथे आहे, पण कुणाला कसं सांगावं? त्याची पत्नी रमा रात्री उशिरा देवघरासमोर बसून स्फुट स्वरात नामजप करत होती. तिच्या तोंडून उच्चारले जाणारे श्रीराम जयराम जय जयराम हे शब्द सुधीरच्या आत्म्याच्या अंतर्मनाला भिडत होते. तो तिच्या शेजारी बसायचा प्रयत्न करत होता. तिचा हात धरावा असं त्याला वाटत होतं, पण त्याचा स्पर्श हवेत विरून जात होता. रात्रभर सुधीर घरात इकडून तिकडे फिरत राहिला. एक क्षण रमाच्या बाजूला तर एक क्षण आईच्या उशाशी बसलेला. वृद्ध आई आता बऱ्याचशा वेळा शांत बसलेली असायची. तिचं शरीर थकून गेलं होतं, पण आत्मा अजूनही मुलाच्या जाण्याच्या वेदनेने झिजत होता. ती कधी झोपेतून डचकून उठायची आणि भिंतीकडे बघून विचारायची, सुधीर, तू आलास का? सुधीर तिला ओरडून सांगायचा, आई, मी इथेच आहे. पण त्याच्या शब्दांना आवाजच नव्हता. दिवसागणिक सुधीरचा आत्मा अधिक जागृत होत गेला. त्याला आता स्वतःचं अस्तित्व कळू लागलं होतं. मी फक्त शरीर नव्हतो, मी अजून आहे. मी या अवस्थेचा अर्थ काय? मुलगा अर्जुन सकाळी लवकर उठून ऑफिसला जात असे, पण आता कामामध्ये लक्ष लागत नव्हतं. लॅपटॉपसमोर बसलेला तो वडिलांचा फोटो बघत तसंच बघत राहत असे. त्याच्या मनात अपराधी भावना दाटून येत असे. शेवटच्या क्षणी मी काहीच करू शकलो नाही. आणि हे ऐकून सुधीरचा आत्मा कळवळून जायचा. तो जवळ जाऊन त्याच्या पाठीवर हात ठेवण्याचा प्रयत्न करायचा, पण ती इच्छा हवेत विरून राहायची.
आता घरात काही अघटित घडू लागलं होतं. एक दिवस रात्री अचानक घरातले लाईट आपोआप चालू झाले. रमा उठून आली, पण स्विच बंदच होता. तिला वाटलं कदाचित काही तांत्रिक बिघाड असेल. दुसऱ्या दिवशी अर्जुन ऑफिसहून घरी परत येताना बाहेरच्या दरवाजाने आपटल्याचा मोठा आवाज झाला. पण त्यावेळी कोणताही वारा सुटलेला नव्हता. त्याने दार उघडून पाहिलं तर कुणीच नव्हतं. तिसऱ्या दिवशी आई देवघरासमोर बसलेली असताना तिने अचानक दिवा आपोआप लागल्याचं पाहिलं. ती स्तब्ध झाली. डोळे विस्फारले गेले. ती म्हणाली, "हे राम, हा सुधीर आहे का?" तिच्या तोंडून निघालं. तिच्या हृदयात एक वेगळी जाणीव दाटून आली होती. माझा मुलगा इथेच आहे. या गोष्टी आता वारंवार घडू लागल्या होत्या. कधी दिवे बंद होत, कधी टीव्ही आपोआप सुरू व्हायचा. रमा आणि अर्जुनला आता ही घटना अघटित वाटू लागल्या होत्या. रमा एक दिवस संध्याकाळी आईजवळ बसून म्हणाली, "आई, तुला वाटतं का आपला सुधीर अजूनही इथेच आहे?" आईच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. "हो गं, मला तो हलकेच स्पर्श करतोय असं जाणवतं. जणू त्याचा साया अजून आपल्या भोवतीच आहे." सुधीरचा आत्मा आता एका विचित्र अवस्थेत अडकलेला होता. त्याला स्वतःचं अस्तित्व, भावनिक बंध आणि आध्यात्मिक जाणीव या सगळ्यांचं मिश्रण अनुभवायला मिळत होतं. तो केवळ एक अदृश्य शक्ती नव्हता. तो अजूनही एक पिता, पती आणि मुलगा होता. पण आता तो या सगळ्यांना स्पर्श करू शकत नव्हता. या अवस्थेमध्ये त्याचं चेतन मन अनेक प्रश्नांनी गोंधळलेलं होतं. हे सर्व कधी थांबेल? मी या अवस्थेत किती काळ राहणार आहे? मला पुढे कुठे जायचं आहे? की मी याच अवस्थेत अडकून राहणार आहे? हे प्रश्न त्याला नेहमी सतावत होते. तो भिंतींमधून फिरताना अधूनमधून देवघरासमोर थांबायचा. तिथे रामरक्षा, महामृत्युंजय मंत्राचा आवाज रमा किंवा आईच्या तोंडून निघताना त्याला जाणवायचा आणि त्यावेळी त्याच्या आत्म्याला जरा शांतता लाभायची. अचानक घराच्या ओट्यावर पायऱ्यांपाशी एक लखलखीत तेज प्रकट झालं. त्या प्रकाशात एक उंच शुद्ध स्वरूप छाया दिसली. हे दोघे देवदूत होते. ते पुण्यवान आत्म्यांच्या मार्गदर्शनासाठी नेहमी येत असे. त्यांच्या पाठोपाठ दोन सावल्यांच्या आकृत्या आल्या. हे होते यमदूत, जे फक्त आत्म्याच्या प्रवासासाठी नियुक्त असतात. ते आक्रमक केव्हा होतात जेव्हा आत्मा पापांनी भरलेला असतो. पण सुधीरसाठी त्यांचा स्वभाव शांत होता. सुधीर थबकला. त्याने त्या दिव्य आकृत्यांकडे पाहिलं. आतून काहीतरी उसळलं. हे माझ्यासाठी आले आहेत, त्याने विचार केलाच. पण उत्तर त्याच्या मनातच उमटलं, हो. त्या देवदूताने त्याच्याशी न बोलता संवाद साधायला सुरुवात केली. तुझा कालखंड इथे संपतो आहे. तू तयार आहेस का पुढे जाण्यासाठी? सुधीरने काही बोलायचा प्रयत्न केला, पण त्याचं मन वेगळ्याच उडींमध्ये अडकलेलं होतं.
त्याने मागे पाहिलं, आई देवघरात झोपलेली होती. रमाची कुशी अजून ओली होती आणि अर्जुन उशीवर हात ठेवून गहन विचारात हरवलेला होता. सुधीरच्या चेतनेमध्ये आवाज उमटला, मी अजून काहीही पूर्ण केलं नाही. आईच्या पायात तेल घालायचं राहिलं. रमाचं एकटेपण अजून हलकं केलं नाही. अर्जुनच्या करिअरबद्दल मी किती स्वप्न पाहिले होते, पण त्याला मार्गदर्शन करायचंच राहून गेलं. ते ऐकताच यमदूतांनी हातातील दंड हलकासा फिरवला. एका क्षणात सुधीरच्या समोर त्याच्या जीवनाचा आरसा उभा राहिला. पण हा आरसा केवळ प्रतिमा दाखवणारा नव्हता, तो अनुभव देणारा होता. एक एक प्रसंग जिवंत होऊ लागला. त्याने पाहिलं, कॉलेजमध्ये असताना केलेल्या एका खोट्या साक्षीमुळे एका मित्राचं नुकसान झालं होतं. ते पाहताना त्याच्या मनात पुन्हा अपराधाची लाट उसळली. त्यानंतर एक वृद्ध भिकाऱ्याला अवहेलनेने हकलल्याचा क्षण आठवला. तोच तो अनुभवत होता. त्या वृद्धाचा दुःखभरा चेहरा, थरथरत्या हातांनी वागणं करणं आणि स्वतःचा हतबलपणा. पण याच आरशात त्याने काही पुण्यकर्मसुद्धा पाहिली. शेजारच्या मुलीच्या शिक्षणासाठी घेतलेले प्रयत्न, आईच्या अर्धवट स्वप्नांना दिलेलं बळ आणि रमासाठी कायम केलेल्या निस्वार्थ सेवा. या प्रसंगांनी त्याच्या आत्म्याला थोडं हलकं केलं. मात्र आरशाच्या पार एक भावना उभी राहिली, माझं काम अजून अधुरं आहे. त्याचं मन अजूनही त्याच्या कुटुंबात अडकलेलं होतं. विशेषतः रमाचा चेहरा सतत डोळ्यासमोर फिरत होता. तिची धरणी पाहणारी नजर, तिचं एकटं झोपणं, तिचं मनातील खिन्न मौन आणि आई जी दिवसेंदिवस आपल्या शरीराच्या मर्यादांशी लढत होती आणि अर्जुन जो अजूनही वडिलांच्या सावलीत असलेल्या सुरक्षिततेसाठी आतून रडत होता. हे सगळं सोडून कसं जाऊ? सुधीरने आतून ओरडत विचारलं. तेव्हा यमदूतांनी सांगितलं, आत्मा केवळ मोहाने नाही, तर कर्माच्या पूर्णतेने मुक्त होतो. तू अनेक पुण्यकर्म केली आहेत, पण अजून तुझी मोहांची वीण ढिली झालेली नाही. तुझं प्रेम शुद्ध आहे, पण त्यामागे अजूनही माझं असं काहीतरी आहे. सुधीरच्या आत्म्यात आतून एक घालमेल वाढली. त्याला वाटलं की ही क्षमा मागायची वेळ आहे. त्याने त्या देवदूतांसमोर नम्रपणे नतमस्तक होऊन विचारलं, मला थोडा वेळ द्या. मी स्वतःच्या भावनांचं रूपांतर करू इच्छितो. मी माझ्या मोहांना मुक्त करू इच्छितो. तेव्हा त्या तेजस्वी देवदूताने एक हात वर करून त्याच्यावर आत्म्यावर आशीर्वाद टाकला. तुला वेळ दिला जाईल, पण लक्षात ठेव, या अवस्थेतील काळ अल्प आहे. यासाठी तुझी जाणीव जागी असली पाहिजे. मोहातून सेवा, खंतातून शांती आणि भावना शुद्ध करून आत्मा आपोआपच पुढे निघतो. त्या क्षणाला हवेतला दिव्य प्रकाश मंद झाला. देवदूत आणि यमदूत दोघेही क्षणभरासाठी अदृश्य झाले. सुधीर पुन्हा एकटाच होता. पण आता तो केवळ भटकणारा आत्मा नव्हता. तो शोध घेणारा होता. जाणिवांचा मार्ग निवडलेला एक तपस्वी आत्मा झाला होता.
मृत्यूच्या पहिल्याच दिवशी जेव्हा त्याच्या शरीराला घरात आणण्यात आलं, तेव्हा सुधीरची आत्मा घराच्या उंबरठ्यावरच थांबून राहिली. त्याला जाणवत होतं की ही शांतता काहीतरी विचित्र आहे. घरात आवाज, शोकाचा नाद, लोकांचे हुंदके, रमा आणि अर्जुनचा हंबरडा, आईचं मूड पडलेलं शांत चेहरा, पण तरीही या सगळ्यात त्याचं अस्तित्व कुठेच गृहीत धरलं जात नव्हतं. मी इथे आहे, मी मेलो नाही, तो पुन्हा पुन्हा मनात ओरडत होता. पण कोणालाही त्याचा आवाज ऐकू येत नव्हता. शरीर शिथिल झालं होतं, पण आत्मा अजूनही भावनांच्या जाळ्यात अडकलेलाच होता. पहिला दिवस गोंधळात गेला. दुसऱ्या दिवस त्याने पाहिलं की रमा पूर्णतः मोडून गेली होती. अर्जुन काहीतरी व्यवस्थापन करत होता, पण त्याच्या डोळ्यातील रिकामी नजर सुधीरला आतून हादरवून गेली. त्याने पित्याच्या मृत्यूच्या जबाबदारीचं ओझं अचानकच अनुभवायला सुरुवात केली होती. तिसऱ्या दिवशी सुधीरच्या आत्म्याला थोडासा रागच आला. मी इतकी वर्ष यांच्यासाठी जगलो, आता कुणीच मला पाहत का नाही? माझं ऐकत का नाही? पण लगेचच एक वेदनेची लहर त्याच्या आत्म्यातून उसळली. तो स्वतःच गोंधळलेला होता. तो मरायला तयारच नव्हता. ही भावना, ही नकाराची अवस्था अजूनही त्याला बांधून ठेवत होती. चौथ्या दिवशी रमा आणि अर्जुनने पहिला पिंडदान विधी केला. पुरोहिताच्या मंत्रोच्चाराने हवेत एक वेगळी शुद्धता पसरली. सुधीरच्या आत्म्याला जणू एखादा थंड श्वास मिळाला. त्याच्या शरीररहित अस्तित्वात थोडी विश्रांती आली. त्याने अनुभवले की विधींच्या शक्तीने त्याच्या भावना थोड्या हलक्या झाल्या. तेव्हा त्याला प्रथमच स्पष्टपणे जाणवलं, हो, मी आता शरीरात नाही. पाचव्या ते सातव्या दिवशी सुधीरने स्वतःच्या आयुष्याचे तुकडे पाहायला सुरुवात केली. काही प्रसंग त्याच्यासमोर जिवंत झाले. रमासोबतची पहिली भेट, आईच्या पायातील वेदनांवर लावलेली औषधं, अर्जुनला लहानपणी दिलेलं पहिलं सायकल आणि एकटं पडलेलं ते वृद्धाश्रमातलं शेवटचं नकार. प्रत्येक आठवणीने त्याचं अंतरंग हादरलं. पिंडदानामुळे निर्माण झालेल्या विश्रांतीने त्याला ही जाणीव दिली की आत्म्याचा प्रवास फक्त बाहेरचा नव्हे, तर त्याच्यामधलासुद्धा असतो. आठव्या दिवसाला सुधीरला स्वप्नासारखा एक क्षण आला. तो रमाच्या झोपेच्या वेळी तिच्या डोक्याजवळ उभा होता. अचानक रमा थरथरली. तिचे डोळे उघडले आणि तिने आभाळाकडे पाहून अश्रूंनी भरलेला चेहरा उंचावला. "सुधीर, एकदाच परत यावंसं वाटतं," ती म्हणाली. तो त्याच्या संपूर्ण चेतनेने तिच्या बाजूलाच उभा होता, पण त्याला काहीच करता येत नव्हतं. त्या वेदनांनी त्याच्या मोहात अजूनही वाढ केली. 10व्या दिवशी पुन्हा विधी झाले. पुरोहिताने गरुड पुराणातील काही श्लोक वाचले, ज्यामुळे सुधीरच्या आत्म्यात अनामिक शांतता पसरली. त्याला प्रथमच मुक्ती या शब्दाचा अनुभव आला.
ते ऐकून सुधीर पुन्हा गोंधळला. त्याला आता मरण स्वीकृतीचा भाग वाटू लागला होता. पण मोह अजूनही थांबत नव्हता. तो रोज आईच्या उशाशी येऊन बसू लागला. कधी थंड वाऱ्याच्या झुळुकीत तिच्या केसांमध्ये हलकीशी स्पर्श करत, कधी दुरून तिच्या रडणाऱ्या डोळ्यांकडे बघत होता. आणि त्या दरम्यान घरात हळूहळू काही अस्वस्थ घटना घडू लागल्या. रात्री एखादं बल्ब आपोआपच हलकेच झळकायचं. दरवाजा क्षणभरासाठी उघडायचा आणि एक मंद परफ्यूमसारखा सुगंध दरवळायचा. काही वेळा आई उठून रडायची, "सुधीर, तू इथे आहेस का?" तिच्या चेतनेला तो जवळ असल्याची जाणीव झाली होती, पण तीसुद्धा काही करू शकत नव्हती. 13व्या दिवशी पिंडदान झालं. त्या दिवशी घरात विशेष शुद्धता होती. पुरोहितांनी सांगितलेल्या गरुड पुराणाच्या श्लोकांनी जणू हवेत एक अलौकिक तेज निर्माण केलं. सुधीरच्या आत्म्याला प्रथमच भौतिकतेपासून थोडं वर उठल्यासारखं वाटलं. पण त्या सर्व दिव्यतेमध्ये सुद्धा त्याला आईला एकटं टाकल्याची भावना छाया धरून बसली होती. आता दृश्य बदललं. आता तो आपल्या लहानशा बंगल्याच्या बाल्कनीत उभा होता. रमा स्वयंपाकघरात व्यस्त होती. ती थकलेली पण प्रेमळ होती. तिने हसून विचारलं होतं, "तुम्ही ऑफिसहून लवकर आलात, आज वेळ देणार का मला?" आणि सुधीर नेहमीप्रमाणे मोबाईलमध्ये बिझी होता. "आज नाही, उद्या नक्की," तो म्हणाला. पण तो उद्या कधीच आला नाही. हे दृश्य इतकं वास्तव होतं की सुधीरची आत्मा क्षणभर त्यामध्ये पूर्णपणे हरवून गेली. त्याने अनुभवलेली ती दुर्लक्षित प्रेमाची वेदना त्याला आतून पोखरून गेली. त्याला जाणवलं, रमा त्याच्यासाठी फक्त एक पत्नी नव्हती. ती एक आयुष्यभर प्रतीक्षा करणारी त्याची सखी होती, जी दररोज त्याच्या उपस्थितीतसुद्धा एकटं जगली होती. पुढचं दृश्य आणखी तीव्र होतं. एक लहान मुलगा डोळ्यामध्ये वडिलांच्या कौतुकाची आस घेऊन हातात चित्र घेऊन आला. "बाबा, मी शाळेत पहिला आलो." सुधीर त्यावेळी टीव्हीवर बातम्या बघत होता. "छान आहे, ठेव इकडेच." आणि त्या बालकाच्या डोळ्यात चमक हळूहळू मावळली. तो मुलगा अर्जुनच होता. या दृश्याने सुधीरच्या आत्म्यातील शांततेचा थोडा भागसुद्धा उद्ध्वस्त केला. मी इतका व्यस्त होतो की प्रेम व्यक्त करायचंसुद्धा विसरलो. माझं अस्तित्व त्यांच्यासाठीच होतं, पण माझं संपूर्ण मन कधीच त्यांच्याजवळ नव्हतं. हे स्वतःचं कबुलीजबाब त्याला आतून तोडू लागलं होतं. अशा असंख्य दृश्यातून तो जात होता. काही हळवे, काही कटू, काही चकित करणारे. प्रत्येक क्षण त्याला त्याच्याच कृतींचा आरसा दाखवत होता. एक एक गोष्ट त्याच्या अंतरात्म्यावर ओरखडे करत होती. त्याच्या आत्म्याने पाहिलं की तो एक चांगला मनुष्य होता, पण पूर्ण माणूस नव्हता. त्याने जबाबदाऱ्या निभावल्या, पण प्रेमाचं ओझं तो कधीच उचलू शकला नाही.
यमदूतांनी त्याला शांततेचा मार्ग दाखवायला सुरुवात केली होती, पण त्या मार्गावर त्याचे पाय चालायला तयारच नव्हते. रोज रात्री तो रमाच्या उशाशी बसून तिचे अश्रू पुसायचा प्रयत्न करायचा, पण तिच्या गालावरून त्याचा स्पर्श फक्त वाऱ्यासारखा निघून जात असे. एकदा तिने नकळत तो वारा जाणवून आपल्या मानेवरून हात फिरवला आणि म्हणाली, "सुधीर, तू इतका लांब का गेलास?" यामुळे सुधीर अजून खोल ओढला गेला. आता त्याला जाणवलं, मुक्त होण्यासाठी केवळ कर्म नाही, तर माफ केलं जाणं आणि स्वतःला माफ करणं ही सुद्धा शर्त आहे. त्याच्या आत्म्याने देवदूतांना विचारलं, "मी इतकी चूक केली का? मी परत जाऊ शकतो का?" देवदूत स्मित करत म्हणाले, "माणूस असताना सुधारण्याची संधी असते. आत्मा झाल्यावर संधी नसते, पण समजून घेण्याची संधी असते. तू समजून घेतो आहेस, पण या मोहाच्या ओढीला तू मोक्षापेक्षा मोठं मानतोस का?" हे ऐकून सुधीर पुन्हा गोंधळला, कारण त्याला वाटत होतं मोक्षाला जाण्याआधी सेवा पूर्ण व्हायला हवी. त्या अपूर्ण सेवांची अधुरी भावना आणि न बोललेली प्रेमाची ओढ त्याला मागे खेचत होती. त्याच्या आत्म्यात आता प्रकाश होता, पण त्या प्रकाशात छायासुद्धा होत्या. सुधीरच्या आत्म्याचा प्रवास 13वा दिवस ओलांडूनसुद्धा संपलेला नव्हता. पूजाविधी, तर्पण, मंत्रजाप, पिंडदान, रमा आणि अर्जुनचं समर्पण यामुळे त्याच्या आत्म्याला काही अशी विश्रांती लाभली होती. तेव्हाच त्याच्या चेतनेच्या त्या सूक्ष्म अवस्थेमध्ये एक प्रकाशमय वाट निर्माण झाली. त्या मार्गावर दोन शक्तिशाली अस्तित्व त्याच्यासमोर प्रकट झाले. एक होता देवदूत आणि दुसरा म्हणजे यमदूत होता. यमदूत पुढे सरसावले आणि त्याला म्हणाले, "सुधीर, तुझ्या कर्मानुसार तुला नरक नव्हे, तर विश्रांतीचा मार्ग मिळू शकतो. पण तू अजूनही पृथ्वीशी जोडलेला आहेस. तू निवड कर, तुझा आत्मा कोणाच्या भावनेशी सर्वाधिक गुंतलेला आहे? कोणाच्या शोधात तू अजून थांबलेला आहेस?" सुधीर हे ऐकून स्तब्ध झाला. त्या प्रश्नाचं त्याच्या आत्म्याच्या खोल कपाटात दडलेली सारी स्मृती पुन्हा जिवंत झाली. त्याच्या डोळ्यांसमोर तीन चेहरे चमकले, रमा, अर्जुन आणि त्याची आई. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रमा त्याची सखी, त्याची साथ, त्याची सावली होती, जिच्याशी शेवटपर्यंत एक अनोखं भावनिक नातं होतं. अर्जुन त्याचा मुलगा, त्याच्या भविष्याचं प्रतीक, पण ज्याच्याशी त्याने फारसा वेळ काढला नव्हता. कधीकधी कठोरही झाला होता. आणि मग त्याच्या डोळ्यांसमोर आईचा चेहरा उमटला. एक वृद्ध, क्षीण चेहरा, ज्याच्या डोळ्यात अजूनही मुलासाठी प्रेम आणि वाट पाहण्याची आशा होती. सुधीरच्या आतून अचानक शेकडो आठवणी उगम पावल्या. लहानपणी आईने घेतलेली काळजी, त्याच्या तापात बसून केलेली सेवा आणि वृद्धाश्रमात सोडण्याचा तीव्र अपराध. तो क्षण जेव्हा त्याने कामाच्या आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या सांगून आईला घरापासून दूर केलं होतं.
त्याच्या हृदयावर भार होऊन राहिलेला होता. आईला वेळ नाही मिळाला हे वाक्य त्याच्या आत्म्यावर जणू कोरलेलंच राहिलं होतं. त्या क्षणी त्याला समजलं, मोहाचं मूळ कोण आहे, ही गुंतवणूक कुणाशी आहे. सुधीरने डोळे मिटले, एक मोठा श्वास घेतला आणि नम्रतेने म्हणाला, माझी निवड माझी आईच असणार आहे. हे ऐकून यमदूत आणि देवदूत शांत झाले. सुधीरची आत्मचेतना आईजवळ पोहोचली. ती त्या रात्री झोपलेली असताना एका दिव्य स्वप्नाच्या रूपात सुधीर तिच्या समोर आला. आई आता वृद्ध आणि थकलेली, पण मनाने जागी होती. स्वप्नामध्ये आपल्या मुलाला पाहून ती स्तब्ध झाली. तो तिच्या पायाशी बसलेला होता. त्याचे डोळे पाणावलेले होते आणि तो म्हणत होता, आई, मला माफ कर. मी तुझी सेवा करू शकलो नाही. तुझं प्रेम, तुझा त्याग मी विसरलेलो नाही, पण तो व्यक्त करता आला नाही. आईच्या डोळ्यांमधून अश्रू गळायला सुरुवात झाली, पण ती शांत होती. हात पुढे करत ती म्हणाली, सुधीर, आई कधीच रागवत नाही. मी तुझ्यावर सदैव प्रेम करत राहिले, आजही करते. तू मुक्त हो, माझा आशीर्वाद आहे. स्वप्न संपलं, पण आईचा चेहरा प्रसन्न आणि निश्चिंत होता. तिने झोपेतून उठल्यावर तांबडा उषाकाल पाहिला आणि म्हणाली, बाळा, तू आता जिथे आहेस तिथे सुखी राहा. त्या क्षणी सुधीरच्या आत्म्यासमोर एक प्रकाशद्वार उघडलं. देवदूत पुढे आला आणि सुधीर मोक्षाच्या प्रवासासाठी सज्ज झाला. धन्यवाद.